भेटीचा लळा रे लागला.
विठ्ठला पांडुरंगा.
लळा रे लागला विठ्ठल.
विठ्ठला. का रे, एवढा का चिडतोस या नावाला?
कारण माझ्या निष्पाप आई वडिलांचा याच वारीतून जात असताना ऍक्सिडेंट मध्ये जीव गेलाय. तेव्हा नाही वाचवलं तुमच्या विठ्ठलानं. याच्या एकाला तरी दिसलाय का हो तुमचा विठ्ठल?
बाळा, विठ्ठल दिसत नसतो, तो जाणावा लागतो. चल चल, दाखवतो तुला.
ओ तुझ्या नावाचा रे जोर माझ्या.
कुठं आहे तुमचा विठ्ठल? अजून तर दिसला नाही.
अजून दिसला नाही? अरे आठवण तरी बघ, दिसला असेल.
मनी ठेवून या जाण तुझ्या कृपेचा आधार. विठ्ठला विठ्ठला, पंढरीच्या माझ्या विठ्ठला. विठ्ठला विठ्ठला, पंढरीच्या माझ्या विठ्ठला. विठ्ठला.